नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग बातमी यावेळेस येते पुण्यामधून. कर्णबधिरांच्या मोर्चावर पोलिसांनी लाठीमार केल्याचं कळत आहे. समाज कल्याण आयुक्तालयासमोरच हे आंदोलन सुरू होतं. मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या कर्णबधिरांनी केला आणि यानंतर पोलिसांनी मात्र या कर्णबधिरांवर लाठीमार केलेला आहे आणि हा लाठीमार झाल्यानंतर मात्र या ठिकाणी पांगापांग झाली आणि हे कर्णबधीर जे आहेत ते पळायला सुरुवात झाली. परंतु पोलिसांनी नेमका लाठीमार का केला याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. समाज कल्याण आयुक्तालयासमोरच अशा पद्धतीनं कर्णबधिरांवर लाठीमार पोलिसांनी केलेला आहे आणि ह्या लाठीमाराचे आदेश नेमके कोणी दिले आणि कर्णबधीर असणाऱ्या या लोकांवर खरं तर त्यांच्या मागण्या जाणून घेणं गरजेचं होतं, त्यांचं आंदोलन कशासाठी होतं ते माहीत करून घेणं गरजेचं होतं आणि त्यांच्यावरच आता पोलिसांनी उलट लाठीमार केलेला आहे. अतिशय निंदास्पद अशी ही बाब यावेळेस समोर आलेली आहे आणि सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सागर, का हा लाठीमार झाला, पोलिसांनी काय म्हटलंय?
स्नेहिल, नक्कीच अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. समाज कल्याण ऑफिस बाहेर अंध अपंग कर्णबधीर यांचा मोर्चा जो आहे तो आला होता. हा मोर्चा दुपारच्या सुमारास मंत्रालयाच्या दिशेने निघणार होता. पोलिसांनी या मोर्चाची परवानगी जी आहे ती नाकारली, तरी हा मोर्चा निघत असताना पोलिसांनी त्यांच्यावरती लाठीचार्ज सुरू केला आणि या लाठीचार्ज नंतर 20 ते 25 जणांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेला आहे. अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. आपला न्याय व हक्क मागण्यासाठी राज्यभरातून सर्व कर्णबधीर लोक जे आहेत ते समाज कल्याण आयुक्तालयावरती मोर्चा घेऊन आले होते.
सागर, नेमक्या या लोकांच्या मागण्या काय होत्या, ते कोणाला भेटायला आले होते?
मात्र समाज कल्याण आयुक्तांना ते भेटण्यासाठी आले होते. त्यांच्या मागण्या अशा होत्या की त्यांना मिळत असलेल्या सवलती ज्या आहेत त्या त्यांना वेळेमध्ये मिळत नाही किंवा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी केली जात नाही, अशा विविध अनेक मागण्या घेऊन ते समाज कल्याण आयुक्तापर्यंत आले होते. नोकर भरती करावी, त्याचबरोबर त्यांना मिळत असणाऱ्या योजना त्यांना वेळेत मिळाव्या, त्या अशा विविध मागण्या घेऊन आले होते. मात्र कुठल्याही मागणी त्यांच्या मान्य झाल्या नाही आणि या मागण्यासाठी ते मंत्रालयावरती मोर्चा घेऊन दुपारच्या सुमारास समाज कल्याण आयुक्त यांना निवेदन देऊन मंत्रालयाच्या दिशेने निघत असताना पोलिसांनी हा मोर्चा रोखला आणि त्यांच्यावरती लाठीचार्ज करायला सुरुवात.
सागर, थोडं तुम्हाला थांबवतो. यावेळेस आपल्या बरोबर बच्चू कडू आमदार जे आहेत ते यावेळेस फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. सर, आपण बघतोय अतिशय निंदास्पद अशी बाब, कारण या अपंग अंध आणि कर्णबधिरांवर पोलिसांनी लाठ्या उगारलेल्या आहेत. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर शासनाला याची थोडीशी लाज वाटायला पाहिजे, प्रशासनाला, शासनाला. 1995च्या कायद्याची अंमलबजावणी 25 वर्षात झाली नाही. 2016चा कायदा नव्यानं आला. मोदी साहेबांना अपंगाचं दिव्यांग नामांतर केलं, पण समस्या तशाच ठेवल्या. आम्ही पाहतोय संख्येनं कमी आहे, राजकारणात फायदा होत नाही म्हणून राजकीय नेता त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि इकडे प्रशासन पण लक्ष देत नाही. त्यांनी जर अशाच पद्धतीने जर हे केलं तर मी उद्या आम्ही त्याचं सोक्षमोक्ष सगळं पाहणार. उद्या मी मुंबईला आम्ही येणार आणि थेट मंत्रालयात, ज्या सामाजिक न्याय मंत्रालयात दालनात आम्ही ठिय्या मारणार. अशा पद्धतीने जर अपंगावर अन्याय झाला तर उद्या तुम्हाला चालवायच्या असून लाट्या तर आमच्यावर चालवा, ते आम्ही सामाजिक न्याय मंत्रालय ताब्यात घेऊ.
परंतु सर, खरं तर या लाठीमाराचे आदेश जे होते ते देणाऱ्यांवर पण कारवाई करणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय पुण्यामध्ये कर्णबधिरांच्या मोर्चावर पोलिसांनी लाठीमार केलेला आहे आणि मागण्या पूर्ण न झाल्यावर आता मतदानावरच बहिष्कार टाकू अशी भूमिका या लोकांनी खरं तर घेतलेली आहे. पुण्यामध्ये कर्णबधिरांच्या मोर्चावर हा लाठीमार झालेला आहे आणि यानंतर पोलिसांनी काही लोकांना ताब्यात देखील घेतलंय. पुण्यामध्ये आपल्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी मूक अपंग आणि कर्णबधीर लोक जे आहेत ते या पुण्यातल्या समाज कल्याण आयुक्तांच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन आले होते आणि या ठिकाणी निवेदन त्यांनी दिल्यानंतर मंत्रालयाकडे ते येणार होते आणि त्याच वेळेस पोलिसांनी या लोकांवर लाठीमार केलेला आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास आता आम्ही मतदानावरच बहिष्कार टाकू अशी देखील भूमिका या लोकांनी घेतलेली आहे. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता आणि परंतु या मोर्चामध्ये सरकारकडून मात्र त्यांच्या मागण्यांकडे देखील दुर्लक्ष झालेलं आहे आणि या मोर्चेकऱ्यांवर देखील लाठीमार करण्यात आलाय. शिक्षणामध्ये कर्णबधिरांना अधिकाधिक संधीची मागणी यावेळेस या लोकांनी केली होती. रोजगारामध्ये कर्णबधिरांना अधिक संधीची मागणी द्यावी अशी देखील त्यांची मागणी होती आणि या मागण्या घेऊन आल्यानंतर पोलिसांनी मात्र लाठीमार केलाय. मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी या लोकांनी हा मोर्चा काढला होता. तर आपण बघतोय पुण्यामध्ये हा मोर्चा काढण्यात आला होता. आपल्या काही मागण्या घेऊन हे कर्णबधीर आणि मूकअपंग जे आहेत ते यावेळेस पोहोचले होते आणि त्याच ठिकाणी त्यांच्यावर अशा पद्धतीनं हा लाठीमार झालेला आहे. सरकारपर्यंत आपल्या मागण्या पोहोचवण्यासाठी आलेल्या लोकांवर लाठीमार करण्यामध्ये सरकारनं आणि पोलिसांनी खरं तर का अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा असा सवाल देखील आता उपस्थित होतोय. कर्णबधिरांकडून प्रलंबित मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. पुण्यामध्ये समाज कल्याण आयुक्तालयासमोर हा मोर्चा जो आहे तो आला होता आणि याच वेळेस हा लाठीमार झालाय. रास्ता रोको केल्यामुळे पोलिसांनी लाठीमार केल्याचं देखील कळतंय आणि त्यानंतर मात्र पांगापांग सुरू झाली. पोलिसांच्या लाठीमारामध्ये अनेक कर्णबधीर जे आहेत ते देखील जखमी झाल्याचं कळत आहे. मोर्चा अजूनही सुरूच आहे आणि या मोर्चाची प्रत्येक बातमी तुम्ही TV9 मराठीवर पाहणार आहात.